नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण करा. देशातील लोकसभेच्या निवडणुकीचा सहावा टप्पा काल पार पडला आणि इकडं आयपीएल म्हणजे इंडियन प्रीमियर लीग या क्रिकेट स्पर्धेचं आज समारोप होत आहे. आजच्या शेवटच्या सामन्यात कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध हैदराबाद सनरायझर्स हैदराबाद अशी लढत होणार आहे. हे दोन्ही संघ गुणतालिकेत पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकावर होते. पहिला जो क्वालिफायर सामना झाला त्यात कोलकाता नाईट रायडर्सनं सनरायझर्स हैदराबादचा पराभव केला होता. मात्र दुसऱ्या क्वालिफायरमध्ये सनरायझर्स हैदराबादने राजस्थान रॉयलला धूळ चारत अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. श्रेयस अय्यरच्या नेतृत्वात खाली खेळणारा कलकत्ता नाईट रायडर्स ही 2008पासून चालू झालेल्या आयपीएल स्पर्धेतील ही चौथ्या अंतिम फेरीचा प्रवेश आहे. याच्या तीनपैकी दोन वेळा कलकत्ता नाईट रायडर्सनं आयपीएल चषक जिंकला होता. यावेळी या संघाचा कर्णधार हा माजी खासदार, उत्कृष्ट क्रिकेटपटू म्हणून ओळख असणारा गौतम गंभीर होता. म्हणजे कलकत्ताने दोन वेळा हा चषक जिंकला तर या स्पर्धेचं एक वेळा उपविजेतेपद मिळालं होतं. आणि आता आज चौथ्या वेळी काय होतं आहे ते आपल्याला संध्याकाळी साधारण 11:30च्या दरम्यान कळेल. इकडं सनरायझर्स हैदराबाद यांचा हा <clears throat> त्यांनीही दोन दोन वेळेस अंतिम फेरीत प्रवेश केलेला होता. त्यात एकदा डेव्हिड वॉर्नरच्या नेतृत्वाखाली या संघानं आयपीएल चषक जिंकलाही होता, तर एकदा उपविजेतेपदावर त्यांना समाधान मानावं लागलं होतं. आज त्यांचा हा तिसऱ्या वेळी अंतिम सामना खेळण्याची सनरायझर्स हैदराबाद संघाची वेळ आहे. तसं पाहिलं तर ही स्पर्धा जवळपास मार्चपासून ते आता आज 26 मेला हिची मार्चपासून सुरू झालेली स्पर्धा मार्चच्या मध्यापासून आज समाप्त होईल आणि मग पुढच्या आयपीएल स्पर्धेचे सर्वांना वेध लागतील. या आयपीएलमध्ये प्रचंड पैशाची उलाढाल होत असते आणि त्या आयपीएल स्पर्धेला त्याच ह्याप्रमाणे प्रचंड असा लोकांचा प्रतिसाद पण मिळतो. प्रत्यक्ष मैदानावर पण असंख्य प्रेक्षक स्टेडियमवर हजेरी लावतात, तर दूरचित्रवाहिनीच्या माध्यमातून अनेक जण त्याचं घर बसल्या किंवा जे तिथे कुठे ते असतील तिथे येऊन ते या सामन्यांचा आस्वाद घेत असतात. तर अनेक जण आपल्या खिशात असलेल्या अँड्रॉइड फोनवरून पण हे सामने पाहत असतात. त्यामुळं या स्पर्धेला मिळणारा प्रतिसाद प्रचंड असा आहे आणि त्यामुळंच या स्पर्धेत पैशाची उलाढाली तशीच होत असते. या आजच्या सामन्यात लक्ष असेल ते कोलकात्याच्या <clears throat> स्टार्ककडे, की ज्याला या संघानं तब्बल 24.50 कोटी रुपये खर्च करून आपल्या संघात घेतलेला आहे. आणि तो सुरुवातीला बराच काही सामने खेळला नाही आणि तसा प्रभावी ठरला नव्हता. मात्र क्वालिफायर सामन्यात त्याने जी अप्रतिम गोलंदाजी केली त्यामुळं सनरायझर्स हैदराबादला पराभव स्वीकारावा लागला होता. त्याचबरोबर दुसरा खेळाडू असेल या संघाचा तो सुनील नारायण. सुनील नारायण हा अष्टपैलू खेळाडू म्हणून ओळखला जातो. त्याच्या फिरकीच्या जादूपुढे अनेक फलंदाजाची त्रेधा तिरपीट उडते. तसंच तो बॅटिंग पण अशी करतो की बस, यावेळीस त्यानं पण 300च्या वर त्यानं धावा या IPL स्पर्धेत केलेल्या आहे आणि म्हणून त्याच्याकडं पण लक्ष असणार आहे. तसा या संघाचा कर्णधार श्रेयस अय्यर तसा कर्णधार म्हणून जास्त अनुभवी नाही आहे, मात्र पण त्याच्या संघात असलेली त्याच्या 11 जणांची जी टीम आहे ती मात्र पुढच्या कुठल्याही संघाच्या मनात धडकी भरवेल अशीच आहे. इकडं सनरायझर्स हैदराबाद संघाने आत्तापर्यंतच्या स्पर्धेत सर्वाधिक अशा धावा केल्या आहेत. त्यांनी सर्वोच्च अशी 287 धावसंख्याही याच IPL स्पर्धेत नोंदवली आहे. त्यांच्याकडे क्लासेन, त्याच्यानंतर कर्णधार कमिन्स, ट्रेव्हिस हेड, अभिषेक, भारताचा नवोदित असा युवा युवा खेळाडू अभिषेक शर्मा असे वेगवेगळे त्याच्याकडं पण अस्त्र आहे. आणि मग ही म्हणूनच या दोन संघांनी अंतिम फेरीत प्रवेश केलेला आहे. आणि आज संध्याकाळी बरोबर 7:30च्या वेळेला हा अंतिम सामना चेन्नईच्या MS Chinnaswamy स्टेडियमवर होईल. आज तेथील हवामान पण तसं त्या सामन्यात अडथळा आणू शकेल असं असणार नाही असा हवामान तज्ज्ञाचा अंदाज आहे. त्यामुळं हा शेवटचा सामना पाहण्यासाठी अनेकजण उत्सुक असतील आणि त्यांच्या आनंदावर कशाचंही विघ्न येणार नाही हे मात्र नक्की. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.